नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक वाईट बातमी आलेली आहे. या लाडक्या बहिणींना मिळणार नाहीत पंधराशे रुपये. सव्वीस लाख अपात्र बहिणींची यादी आता अपलोड झालेली आहे. कोण आहेत त्या अपात्र लाडक्या बहिणी, तुम्ही चेक करून घेऊ शकता. पण त्यासाठी तुम्ही अगोदर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर लाडक्या बहिणींना अपात्र ठरवण्याची काही प्रमुख कारणे समोर आलेली आहेत. त्यामध्ये पहिलं कारण आहे ती वयाची मर्यादा. जर तुमचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात. तसेच तुमचे कौटुंबिक उत्पन्न हे अडीच लाख असेल तर तुम्ही जर ही योजना सोडून शासनाच्या विविध यो इतर योजनांचा लाभ घेत असाल तरी तुम्ही अपात्र आहात. तुम्ही जर सरकारी कर्मचारी असाल तरी तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात. कडे जर चार चाकी गाडी असेल तरी तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात. तुमच्या कुटुंबातील व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरत असेल तर, तुमचे आधार कार्ड आणि बँक खाते योग्य नसेल तर, सर्वात महत्त्वाचं तुम्ही जर ई के वाय सी केली नसेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरू शकता. तुम्हाला जर अजूनपर्यंत ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर तुम्हीचे यापैकी एखादे कारण असू शकते. तुम्हाला तर माहीतच आहे की जवळपास सव्वीस लाख महिला या योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत आणि ही पडताळणीची प्रक्रिया अजूनही सुरूच आहे. यासाठी तुमच्या घरामध्ये येऊन अंगणवाडी सेविका विविध पाच प्रश्न विचारू शकतात. तर ते पाच प्रश्न तुम्हाला योग्य त्या रीतीने त्याचे उत्तर द्यायचे आहेत आणि त्यांची समाधान झाल्याच्यानंतर तुम्ही त्यांच्याकडून कन्फर्मेशन घ्यायचे आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.